माझे ना नमस्कार, माझे नाव मुकुंद दत्तू राहणे. भारतातील अठ्ठावीस घटकराज्य व त्याच्या राजधान्या. आंध्र प्रदेश अमरावती, अरुणाचल प्रदेश इटानगर, असम दिसपूर, बिहार पटना, छत्तीसगड रायपूर, गोवा पणजी, गुजरात गांधीनगर, हरियाणा चंदीगड, हिमाचल प्रदेश शिमला, झारखंड रांची, कर्नाटक बेंगलुरू, केरळ तिरुवनंतपुरम, मध्य प्रदेश भोपाळ, महाराष्ट्र मुंबई, मणिपूर इम्फाळ, मेघालय शिलाँग, मिझोरम आयझोल, नागालँड कोहिमा, ओडिशा भुवनेश्वर, पंजाब चंदीगड, राजस्थान जयपूर, सिक्कीम गंगटोक, तमिळनाडू चेन्नई, तेलंगणा हैदराबाद, उत्तर प्रदेश लखनौ, उत्तराखंड देहरादून, पश्चिम बंगाल कोलकाता. धन्यवाद.